नमस्कार मित्रांनो, तर भावांनो तुम्ही बघू शकता ही आहे आपली जिल्हा परिषद प्रशाला लोहगाव झेडपी हायस्कूल. तर भावांनो ह्या शाळेमध्ये आमचे खूप सारे असे लहान लहान खूप असे आमची यादी आहेत. म्हणजे ह्या शाळेमधून आम्ही पाचवी ते दहावीपर्यंत आमचा प्रवास कसा झाला आणि कसा नाही हे आम्हाला समजलंच नाही. म्हणजे जेव्हा आमच्या शाळेचा टाईम होता तेव्हा आम्हाला समजलंच नाही की यार कसं करायचं काय करायचं. पण आता जेव्हा आमची शाळा संपली भावांनो, तर आता शाळेला इतकं मिस करतो इतकं मिस करतो, पण कधी आता शाळेमध्ये येणंसुद्धा होत नाही. तर शाळेत आमचं येणंसुद्धा होत नाही आहे. तर बघू शकता भावांनो, ही आमची शाळा आहे. या शाळेमध्ये आम्ही पाचवीपासून तर दहावीपर्यंत आम्ही या शाळेपर्यंत राहिलेलो आहे. तर तुम्हाला सांगतो भावांनो, मला आज पण ध्यान आहे, हा जो वर्ग आहे हा वर्ग माझा सहावीचा वर्ग होता. हा हा माझा सहावीचा वर्ग आहे भावांनो.
हा माझा सातवीचा आहे.
चला तुम्हाला मी अजून समोर दाखवतो. तर मित्रांनो हा होता माझा सातवीचा वर्ग. म्हणजे मी म्हणजे कधीच विसरू शकत नाही ना, कधी विसरू शकत नाही, कारण की आमच्या खूप साऱ्या अशा यादी जुळलेल्या आहे या शाळेमध्ये. आणि चला तुम्हाला मी अजून दाखवतो. आणि भाऊनो हा फायनली आहे आमचा आठवीचा वर्ग.
हो.
आडवा धरणा आडवा धरणा मला धरणार आहे. तर हा आहे आमचा आठवीचा वर्ग. तर भावांनो म्हणजे पाचवी ते आठवी तीन वर्ष आम्ही ह्या तीन वर्गामध्ये काढलेले. खूप मजा केली, खूप एन्जॉय केला, छोटे छोटे एन्जॉय केला आम्ही हर गोष्टीचा. मित्र मैत्रिणी भांडणं करायचो, झगडं करायचो. पण आता शाळेची खूप आठवण येते. असं वाटतं की यार हे आपलं आयुष्य शाळेचं इथंच थांबायला पाहिजे होतं आणि आपलं आयुष्य पुढं नाही सरकायला पाहिजे होतं. स्टॉप कर मिनिट. चला मित्रांनो तुम्हाला मी अजून काही थोड्या गोष्टी दाखवतो आमच्या शाळेच्या बाहेर. तर भावांनो तुम्हाला चला बघ, तुम्ही म्हणता यार तू काय दाखवताय. भावांनो खूप एन्जॉय केला हो या शाळेमध्ये, खूप एन्जॉय केला. पण भावांनो कधी आम्हाला आमच्या सरांनी आणि मॅडमनी कधी मारलं नाही बरं का, कारण की आमच्या अंगात खोडं लय होता हो, तरी पण सरांनी आम्हाला कधीच काय केलं नाही. तर तुम्ही बघू शकता भावांनो, जेव्हा मी या शाळेत होतो ना तर तेव्हा हे बाथरूम वगैरे तर काहीच नव्हतं बरं का, तुम्ही बघू शकता. आणि ही जी तुम्हाला बोळी दिसतं म्हणजे हे सगळं असं एकदम असं मोकळं होतं, तेव्हा इथं काहीच नव्हतं. आणि ही जी भिंत आहे का आता तुम्ही बघू शकता, ही भिंत हे वगैरे, तर इथं काहीच नव्हतं. आम्ही याच्यावरून पलीकडे जायचो, पलीकडे जाऊन उड्या मारायचो आणि झटाप्पाच्या चिचीच्या खूप चिचा खायचो, चिचा खाऊन खूप मजा केला. आणि तुम्ही बघू शकता भावना इकडे बॅक साईडला, इकडे करा कॅमेरा. तर हे जे आहे ना हे सर्व असं मोकळं होतं भावनो, हे सर्व असं मोकळं होतं. चला तुम्हाला दाखवतो आता आम्ही या इकडे. तर भावांनो हे आहे आमचे संडास बाथरूम बरं का या शाळेचे. तर आमच्या मुलामध्ये इतकी खोडी होत्या, तर त्यांनी जे मुलांसाठी बाथरूमचं नाव आहे ना, तर त्या बाथरूमचं नाव मुलींसाठी केलं होतं, त्याच्यामुळे तिथं सर लोकांना परत प्लास्टर करावं लागलं. तर चला भावांनो तुम्हाला दाखवतो मी आता माझा नववीचा वर्ग.
तर बघू शकतो भावांनो, हे जे रूम आहे तेच ना. तर भावांनो, हे जे रूम आहे हे आहे आमचा नववीचा वर्ग. तर म्हणजे सरांनी हा वर्ग ना नववी आणि दहावीसाठी आमचा स्पेशल बनवला होता. हा आमचा नववी अ चा वर्ग होता आणि जो पलीकडला जो सेकंड आहे तो म्हणजे नववी ब चा वर्ग होता. तर भावांनो, आम्ही इतकं एन्जॉय केला, खूप मजा केला. आणि जेव्हा आम्हाला सर शिकवायचे ना, सरनं आम्हाला दरवेळेस सांगायचं, ए नीट राहा रे, नीट बसा रे. पण आम्ही कधी त्यांच्या गोष्टी मनावरच घेतल्या नाही. मित्रांनो, तुम्हाला सांगतो, मला सगळ्यात जादा आमच्या शाळेमध्ये मारला असेल, सगळ्यात जादा सांगतो बरं का, आमच्या शाळेत सगळ्यात जादा मला मारला असेल तर आमचे चव्हाण मॅडम. चव्हाण मॅडमना मित्रांनो मला एका टायमाला इकडेच नऊ चापटी मारले होते तोंडामध्ये. तर म्हणजे त्या मॅ असं नाही की मॅडमनी मला मारलं आणि म्हणून मग मी मॅडमला लक्षात ठेवलं नाही भावांनो. त्यांनी का मारलं की आपल्यामध्ये सुधार व्हावे म्हणून. काय आपल्यामध्ये सुधार व्हावे म्हणून, कारण की आमच्या अंगामध्ये खोडे लई होते ना. मॅडमने आम्हाला चार ते पाच वेळ तर समजून सांगितलं की बाबांनो बोलू नका रे, बोलू नका रे. आणि हाच तो वर्ग आहे भावांनो जिथं मी तोंडामध्ये लगातार एका मागा एक नऊ चापटे खाल्ले मित्रांनो. आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी मॅडमनी आम्हाला सर्वांना उभा केलं आणि विचारलं की आज गृहपाठ कोणी कोणी कंप्लीट केला. तर मित्रांनो, चव्हाण मॅडम ह्या आम्हाला हिंदीचा हिंदीचा पाठ शिकवत होत्या. तर तेवढ्यामध्ये मग मी मी तर आदल्या दिवशी ते गृहपाठ तर पूर्ण कंप्लीट केलाच होता. तर त्या दुसऱ्या दिवशी मॅडमनी विचारलं कोणी कोणी गृहपाठ पूर्ण केला, ज्यांनी नाही केला त्यांना छड्या घालल्या, ज्यांनी केलं त्यांच्या वह्या तपासण्यात आल्या. तर तेवढ्यामध्ये मग मॅडमनी एक कविता काढली, जब हरी था मैं नाही. तर मित्रांनो, ही अशी एक कविता होती, सहा ओळीची कविता. तर मॅडमनं विचारलं जस्ट की कोणी ह्या ओळी कविताला कोणी चालवू शकतं का. तर मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहितीच होतं की मी पहिल्यापासून भजन गवळणी ह्या गोष्टीमध्ये माझा आवाज जरा चांगला होता. तर मग तेवढ्यामध्ये मग मला कल्पना सुचली, पण डोक्यात कालचा राग बी होता की यार मॅडमनं आपल्याला मारलं. पण विचार केला की यार नाही यार, संगीताचा आणि रागाचा काही संबंध नसतो. तर त्याच्यामुळे मग म्हणलं मॅडम मी म्हणू का. तर मग मॅडम म्हणे ठीक आहे तू म्हण. तर मित्रांनो, त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी मी इतकी छान कविता म्हणलो मित्रांनो, ती कविता इतकी छान म्हणलो की मॅडमनी सर्व मुलांना टा मुलांना आणि मुलींना माझ्यासाठी टाळ्या वाजवल्या लावल्या. का का मी छान कविता म्हणलो. त्यात मग मॅडमना सांगितलं की तू हुशार आहेस तर मग परेशानी का परेशान का करतो असं. त्याच्यानंतर मला असं कळालं बा की जेव्हा शिक्षक आपल्याला शाळेमध्ये शिकवते तर आपण बडबड कमी करावं आणि अभ्यासाकडे लक्ष द्यावं. मी त्याच्या आदल्या दिवशी जरा मॅडमनं मला चार वेळ सांगितलं की लक्ष्मण बाळा तू बात मत कर, बात मत कर. मी जर त्या दिवशी मॅडमचं ऐकलं असतं आणि जर काही बोललो नसतो ती मॅडमनी मला मारलं नसतं. तर हे सांगायचं की जरा आपल्या शिक्षकांनी जर कधी आपल्याला मारलं तर त्यांच्या त्या गोष्टीचा राग नाही येऊन द्यायचा. उलट त्यांनी आपल्याला का मारलं.